नमस्कार स्वामी भक्त हो, श्री स्वामी समर्थ. मी दर्शन. ऐकूया आजचा स्वामी संदेश. स्वामी सांगतात, जगात सुंदर काय असेल तर ते आपले मन, आपला दृष्टिकोन, आपले विचार, आपले वागणे आणि काहीही ना लपवता मनमोकळे जगणे यातच खरी सुंदरता आहे. एक आस एक विसावा. स्वामींच्या सेवेचा लाभ दररोज घडावा. स्वामींची आठवण ना यावी तो दिवस नसावा. हृदयाच्या प्रत्येक कोपऱ्यात स्वामींचा सहवास असावा. स्वामी सांगतात, कालच्या वेदना सहन करत उद्याच्या सुखासाठी आज चाललेली जीवाची ओढाताण म्हणजे आयुष्य होय. पेढा कसाही किंवा कुठल्याही बाजूने खाल्ला तरीही तो गोड लागतो. त्याचप्रमाणे स्वामींचे नामस्मरण देखील कसेही किंवा कुठेही केले तरीही ते स्वामींपर्यंत पोहोचते. स्वामी सांगतात, पैसा कधीही मिळवता येतो, पण निघून गेलेली वेळ आणि निघून गेलेली माणसे कधीही मिळत नाही. जीवनात कितीही आव्हानात्मक परिस्थिती असू द्या, स्वामी महाराजांकडून नेहमी उम्मीद आणि आशा ठेवा. स्वामींवर विश्वास ठेवा. स्वामी कधीच आपल्याला नाराज करणार नाही. स्वामी सांगतात, जीवनात प्रत्येक अनुभवातून धैर्य, शक्ती आणि आत्मविश्वास वाढत जातो. देण्याची सवय लावून घेतली की येणे आपोआप सुरू होते, मग तो मान असो, प्रेम असो अथवा वेळ असो. नात्याला वेळ दिला की नाते मजबूत होते, पण त्याच नात्याला संशयाने ग्रासले की ते नाते तुटायला क्षणाचाही वेळ लागत नाही. स्वामी सांगतात, मन नेहमी निरागस असावे, कारण निरागस मन आयुष्यातल्या प्रत्येक आनंदाचा आस्वाद घेऊ शकते. काळ हा सर्व गोष्टींचा अचूक हिशोब केल्याशिवाय राहत नाही. प्रत्येक क्षणाचा आनंद घेऊन जगा, कारण गेलेली वेळ परत येत नाही आणि येणारी वेळ कशी असेल ते देखील सांगता येत नाही. पहाटे उठावे आणि स्वामींची मूर्ती डोळ्यांसमोर आणून स्वामींना प्रार्थना करावी की स्वामी, तुमचे विस्मरण जिथे होते तिथे मला जागृत करत जावे. मला आता तुमच्याशिवाय कुठेही आसरा नाही. अशी प्रार्थना करून स्वामींना मनःपूर्वक नमस्कार करावा. मनुष्य कसाही असला तरीही स्वामींच्या भक्तीने आणि नामस्मरणाने त्याचे दुःख दूर होऊन त्याला समाधान खात्रीने मिळते. त्यागुनी सारी मोहमाया स्वामींना शरण जा. त्यांच्या कृपेने आयुष्याला एक नवा आकार द्या. हातावरच्या रेषा अपूर्ण असतील तर म्हणतात नशीब चांगले नाही, पण स्वामींच्या कृपेने व आशीर्वादाने शुभच घडते व नशीबही बदलते. फक्त स्वामींवर विश्वास हवा.
वादळात अडकलेल्या जहाजाला आस असते किनाऱ्याची, तशीच असते भक्तांना आस स्वामींच्या दर्शनाची. स्वामी भक्त हो, आजचा श्री स्वामी समर्थ महाराजांचा संदेश आपणास कसा वाटला? आवडला असल्यास आपल्या प्रतिक्रिया मला कमेंट्स मार्फत जरूर कळवा आणि माझे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका ही विनंती. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. सद्गुरू स्वामी समर्थ.